श्रीराम समर्थ. नमामि प्रणवोंकारं श्रीविघ्नेशं कृपानिधिं निःश्रेयोऽभ्युदयार्थं च कामेशिं कामरूपिणीं. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मंत्रशास्त्र नादातून अनादीपर्यंत या मालिकेच्या आज आपण 7व्या भागात पोहोचलो आहोत. तर गायत्री मंत्र उपासनेचा हा चौथा भाग आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्राचा जो 13वा अध्याय आहे त्या आधाराने आपण गायत्री मंत्राच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ आणि त्याची केंद्रस्थानं, त्याचे फायदे जाणून घेतले. आपण हा व्हिडिओ ऐकला नसेल तर जरूर ऐका, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. थोडक्यात गायत्री या शब्दाची व्युत्पत्ती काय आहे? गय म्हणजे प्राण आणि त्रि म्हणजे रक्षा करणे. गायत्री याचा अर्थ काय झाला तर जी प्राणांची रक्षा करते ती गायत्री. गायत्री मंत्राबद्दल अशी एक मान्यता आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रातःकाल, माध्यान्ह आणि सायंकाळ हा गायत्री मंत्रासाठी सर्वोत्कृष्ट काळ मानला जातो. प्रातःकाल हा ब्रह्मरूप आहे, माध्यान्ह काळ हा विष्णुरूप आहे, तर संध्याकाळ हा शिवरूप आहे. हे तीन काळ म्हणजेच काय तर उत्पत्ती, स्थिती आणि लय याचं प्रतीक आहे. शेवटी गोल फिरून गायत्री उपासना ही ओंकार उपासना पर्यायाने सूर्योपासनाच म्हणावी लागेल. सूर्योपासनेचा श्री टेम्भेस्वामी यांच्या चरित्रातला एक प्रसंग आहे. एकदा त्यांना एका ठिकाणी ब्राह्मण भोजनानिमित्त बोलवलं होतं. त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित त्या ब्रह्मवृंदांमध्ये प्रत्येकजण काही ना काहीतरी काम करत होतं. ते पाहून स्वामीजी हसून म्हणाले, अरे तुम्ही प्रत्येकजण काही ना काही काम करीत आहात, मी फक्त एकटाच रिकामा बसलोय, मलाही काहीतरी काम द्या. पण स्वामींना काय काम द्यावं सगळ्यांनाच विचार पडला आणि गुरु आज्ञा तर पाळायची, मग काही ना काहीतरी तरी काम दिलंच पाहिजे. शेवटी कोणीतरी एक युक्ती काढली. त्यांच्यापैकी एकाने स्वामींपुढे सहाण आणि चंदनाचं खोड आणून ठेवलं. चंदन घासून गंध उगाळण्यासाठी अगदी अलीकडेच म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशी एक पद्धत होती की पंगत वाढून झाली की यजमानांच्या कपाळी गंध लावायचं. टेम्भेस्वामींनी गंध उगाळून ठेवलं. पंगत बसली, यजमानांनी चंदनाचं गंध घेतलं आणि सगळ्यांच्या कपाळाला ते लावलं. तेव्हा ते चौघजण म्हणाले की कपाळाची आग आग होते. यजमानांच्या बोटालाही अशीच आग होत होती, पण चंदन तर शीतल असतं, मग असं का व्हावं? आपापसात कुजबूज सुरू झाली. ही चर्चा स्वामीजींच्या कानावर गेली.
ते पण क्षणभर विचारात पडले, अरे माझंच चुकलं, चंदन घासता घासता मी सूर्याचं एक स्तोत्र म्हणत होतो, त्याची उष्णता गंधात उतरली. चंदन थंड असताना देखील त्याच्यामधून उष्णता निर्माण व्हावी हे खरोखर चमत्कारिकच नाही का? तर हा आहे स्तोत्र मंत्राचा परिणाम. हकारेण बहिर्याती सकारेण विषेत पुनः अजपाजप गायत्री जीवो जपती सर्वदा, असं दासबोधात समर्थांनी पण सांगितलंय. धरिता सो सांडिताहम अखंड चाले सोहम सोहम. ज्यांची स्थिती अशी असते ते संत. अशा अधिकारी सत्पुरुषांपैकी समर्थांचा अवतार असलेले माझे सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज. आजन्म त्यांनी रामनामाचं महत्त्व सांगितलं, पण वैदिक कर्मांनाही त्यांनी कधीच कमी लेखलं नाही. स्वतः ते नित्य स्नानसंध्या करीत असत आणि आपल्या जवळच्या लोकांनाही ते करण्यास सांगत. गायत्री मंत्राबद्दल त्यांना फार आदर होता. त्यांनी गोंदवल्याला 2 गायत्री पुरश्चरण करविली. वैदिक अनुष्ठानं तर त्यांनी पुष्कळच करवली. दुसरं गायत्री पुरश्चरण ज्यावेळी झालं त्यावेळी कर्नाटक आणि महाराष्ट्र इथून अनेक विद्वान वैदिक विप्र गोळा झाले होते. त्यातले काही जण श्री महाराजांची रामनामावर असणारी श्रद्धा पाहून नाराज होते. संधी साधून एक दिवस श्री महाराजांना ते म्हणाले, महाराज, आपला बाकीचा आचार आणि व्यवहार उत्तम आहे, परंतु वेदाच्या आज्ञेप्रमाणे गायत्री सर्वश्रेष्ठ असताना आपण विप्रांना देखील रामनाम घ्यायला सांगता, हे अगदी वेदबाह्य आहे. रामनामाचं महत्त्व सांगून आपण त्यांची वेदश्रद्धा भ्रष्ट करीत आहात असं आम्हाला वाटतं. श्री महाराज म्हणाले, तुम्ही आपलं मत इतक्या स्पष्टपणे मला सांगितलं याबद्दल खरंच तुमचं खूप कौतुक आहे. एकदा तुम्ही सर्वजण एका ठिकाणी जमा, तिथे मीही येतो, आपण या गोष्टीचा निकाल लावू. ठरल्याप्रमाणे श्रावण वद्य एकादशीला श्रीराम मंदिरामध्ये मोठा दरबार भरला. मंदिर अगदी गच्च भरलं होतं. श्री महाराजांनी नवी कफनी घातली होती. कपाळावर मोठं केशरी गंध लावलं होतं. हातात कुबडी घेतली होती. श्री महाराजांनी आधी रामरायाला नमस्कार केला आणि नंतर सर्व ब्रह्मवृंदांना केला. आसनावर येऊन बसल्यावर ते विप्रांना उद्देशून म्हणाले, तुम्ही वेदविद्या जाणणारे सर्वजण मोठे श्रेष्ठ, ज्ञानी, भाग्यवान आणि पूज्य आहात. इतकी वर्ष वेदविद्या तुम्ही जतन करून ठेवली आहे. तुमचे फार मोठे उपकार आहेत. तुमची योग्यता खरोखर मोठी आहे. मी या माणदेशात राहणारा एक अज्ञ मनुष्य आहे. मला वेदविद्येचा गंध नाही. मला ग्रंथांचे ज्ञान नाही. मी रामरायाचा एक दीनदास आहे.
त्याच्या नामावर माझे प्रेम आहे. माझे म्हणणे आपण प्रेमाने ऐकून घ्यावे अशी माझी विनंती आहे. वेदांनी गायत्री अत्यंत पूज्य मानली आहे, हे बरोबरच आहे, कारण गायत्रीच्या उपासनेमध्ये विलक्षण सामर्थ्य साठवलेले आहे. गायत्री उपासना करणाऱ्या माणसाच्या अंगी खरे वैराग्य आणि चांगले पावित्र्य असावे लागते. पूर्वींचे ऋषी जनपदापासून दूर अशा अरण्यामध्ये आश्रम बांधून राहत असत. कंदमुळे हाच त्यांचा आहार असे. इंद्रिय संयम हा त्यांचा मुख्य आचार असे. सत्य हेच त्यांच्या वाणीचे भूषण असे. काम, क्रोध आणि लोभ जिंकलेले विरागी ऋषी हे गायत्रीची उपासना करायला खरी योग्य माणसे होती. श्री महाराज एवढं बोलत आहे तोच मध्येच एक विप्र म्हणाला, त्या श्रेष्ठ ऋषींचेच आम्ही वंशज आहोत. यावर श्री महाराजांनी उत्तर दिले, खरे आहे, तुमचे म्हणणे अगदी खरे आहे, परंतु ज्या प्रकारचे जीवन ऋषी लोक जगत असत त्यापैकी आपल्याजवळ आता काय शिल्लक उरले आहे याचा विचार करा. ऋषींचे राहणे, खाणे, पिणे, इंद्रिय संयम, सत्यनिष्ठा यापैकी आपल्यापाशी काहीच शिल्लक उरले नाही. त्यावेळी ऋषींनी पर्जन्य सूक्त म्हटले असताना पाऊस पडत असे आणि तेच सूक्त आज म्हटले असताना साधा वारा देखील सुटत नाही. ऋषींच्या अंगी तपश्चर्येचे सामर्थ्य होते, म्हणून त्यांच्या आशीर्वादाला जशी किंमत होती तशीच त्यांच्या शापाला देखील होती. सध्या काळ फार निराळा आहे. जीवनाबद्दल पूर्वी असणारी निष्ठा बदललेली आहे. मालकीने विषय भोगणाऱ्या ऋषींचे वंशज अत्यंत विषयासक्त झाले आहेत. त्यांना जगातल्या वैभवाची इच्छा उत्पन्न झाली आहे. त्यांच्या आहार विहारामध्ये फार बदल होऊन वैदिक कर्मे केवळ नाममात्र शिल्लक उरली आहेत. ते वेदपठण करतात खरे, पण त्याचा उपयोग पोट भरण्यासाठी होतो. इतक्यात दुसरे एक भटजी मध्येच बोलले, हे असे आहे म्हणून सर्व वैदिक कर्मे नाहीशी करावी की काय? आपल्यासारख्यांच्या शिकवणीचा असा विपरीत परिणाम होतो हे स्पष्ट दिसून येते. आपल्या शिष्यांपैकी किती जण रोज संध्या करतात हे कृपा करून सांगा. यावर श्री महाराज अगदी नम्रतेने म्हणाले, असा प्रश्न आपण विचारू नये, कारण तो आपल्यावरच उलटायचा संभव आहे. संध्या न करणारी माझी माणसे जशी दाखवता येतील तसे रोज स्नान संध्या न करणारे, एकादशी न करणारे, कांदा लसूण खाणारे, धूम्रपान करणारे, परस्त्री आणि परद्रव्याचा अपहार करणारे, अहोरात्र परनिंदा करणारे वैदिक विप्रही दाखवता येणार नाहीत का? माझ्या बोलण्याचा हेतू आपण नीट ध्यानात घ्यावा अशी माझी विनंती आहे. सध्या परिस्थिती अशी आहे की वैदिक कर्मावरची श्रद्धा लोकांमध्ये पूर्ववत राहिलेली नाही आणि वैदिक कर्मे यथासांग घडणे कठीण होऊन बसले आहे. अशा प्रसंगी आपल्याला शक्य आहे तितकी वैदिक कर्मे करावी, परंतु चित्तशुद्धी होण्यासाठी त्यावर पूर्णपणे विसंबून न राहता त्या कर्माच्या जोडीला भगवंताचे नाम घ्यावे.
शास्त्रांमध्ये असे सांगून ठेवले आहे की कृतयुगामध्ये ध्यानाने, त्रेतायुगामध्ये हवनाने आणि द्वापार युगामध्ये देवता अर्चनाने भगवंताची प्राप्ती होते. परंतु कलियुगामध्ये यापैकी काहीच साध्य होणे शक्य नसल्याने भगवंताचे नाम घेतले असता मनुष्याला भगवंताचे दर्शन घडते. शास्त्राच्या या सिद्धांताचा संतांनी स्वतः अनुभव घेतला आणि लोकांना सांगितले की 3.5 कोटी जप केला असता चित्तशुद्धी होते आणि 13 कोटी जप केला असता भगवंताचे दर्शन होते. श्री महाराजांनी संतांचे नाव काढल्याबरोबर सर्व विप्र कोलाहल करू लागले. श्री महाराज गप्प बसले. इतक्यात कोल्हापूरचे उमरजकर शास्त्री उभे राहिले आणि ते म्हणाले, आम्ही संतांना मानित नाही. आपण जे विधान केले त्याला श्रुती प्रमाण दाखवा, नाहीतर आपले शब्द मागे घ्या. प्रसंग मोठा आणीबाणीचा होता. ज्या धर्माचार्यांच्या विधानांना वेद आणि उपनिषदे यांचा आधार नाही, त्यांच्या फजितीला पारावार नाही. ही हिंदू धर्माची पुरातन परंपरा आहे. वेदाविरुद्ध आणि वेदबाह्य सिद्धांत प्रतिपादन करणारा मनुष्य पाखंडी समजला जाऊन कोणीही चांगला धर्मप्रेमी हिंदू त्याच्या वाऱ्याला उभा राहत नाही. श्री महाराज आता काय उत्तर देतात हे ऐकण्यास सर्व लोक उत्सुक होते. तेव्हा अगदी शांतपणे आणि सर्वज्ञपणाच्या आत्मविश्वासाने श्री महाराज बोलले, मला आपण महत्त्व देऊच नका, पण श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री एकनाथ महाराज, श्री तुकाराम महाराज, श्री समर्थ रामदास स्वामी इत्यादी ज्या थोर संतांच्या नावावर मी नामाविषयी सांगतो ते संत वेदबाह्य बोलतील हे कधी शक्यच नाही. वेदांना जे परमात्म स्वरूप अगोचर आहे ते स्वरूप तद्रुपत्वाने संत जाणतात. नामाविषयी श्रुतीप्रमाणच पाहिजे असेल तर अथर्वण वेदांतर्गत कली संतरणोपदेश पाहावे, असे बोलून रामशास्त्री गिरजे यांना श्री महाराजांनी या उपनिषदाची पोथी आणायला सांगितली. पोथी आणल्यावर त्यांना ती वाचण्यास सांगितली. त्यांनी पुढील मंत्र वाचून दाखवले. सर्वश्रुती रहस्य गोप्यं तच्छृणु येन कलिसंसारं तरिष्यति. भगवदादि पुरुषस्य नारायणस्य नामोच्चारण मात्रेण निर्धूत कलिः भवति. नातः परतरोपायः सर्ववेदेषु दृश्यते. नास्य विधिः सर्वथा शुचिः अशुचिः वा पठन् कोऽपि सायुज्यतामेति. यदा सार्धत्रिकोटिर्जपति तदा पूतो भवति. श्री महाराज पुन्हा म्हणाले, वेद हे भगवंताचे वर्णन करतात. नाम देखील भगवंताचेच अस्तित्व प्रकट करते. प्रत्येक वेदमंत्राच्या आरंभी हरिओम असते, ते नामच आहे. जसे वेद हे अनादी तसे नाम हे अनादी. जसे वेद हे अपौरुषेय तसे नाम हेही अपौरुषेय. जसे वेद हे अनंत तसे नाम हेही अनंत आहे. प्रत्यक्ष शिवाने नाम घेतले म्हणून ते अनादी साधन आहे. इतर साधनांना आणि वैदिक कर्मांना आहार विहाराची बंधने आहेत, भगवंताच्या नामाला ती नाहीत.
सध्याच्या परिस्थितीमध्ये संयमाची बंधने सुटत चालली म्हणून संतांनी कळवळून नाम घ्या असे सांगितले. नाम हे आगंतुक नाही. आदिनारायणाने वेद सांगायच्या वेळी जो ओमचा ध्वनी केला तेच नाम होय. म्हणून आपणा सर्वांना माझी विनंती अशी की आपण नाम घेत जावे. किंबहुना आपण नाम घेतले तरच वेदांचा खरा अर्थ आपल्याला कळेल अशी माझी खात्री आहे. श्री महाराज भाषण करीत असताना एकीकडे त्यांची लीनता आणि दुसरीकडे त्यांचा नामाबद्दलचा आत्मविश्वास, एकीकडे बोलण्याचा साधेपणा आणि आपलेपणा तर दुसरीकडे स्वानुभवाचे तेज आणि भगवंताच्या निष्ठेचा निश्चितपणा, एकीकडे वादाची कुशलता तर दुसरीकडे परंपरेचा आदर, या गोष्टी पाहून सर्व सभा त्यांच्या बाजूला वळली. तिथे जमलेल्या पुष्कळ विप्रांनी त्यांच्यापासून नाम घेतले. श्री महाराज वैदिक परंपरा टिकवण्यासाठी विशेष काळजी घेत असत. गुरुवारी आणि शनिवारी सर्व देवांच्यावर रुद्र पवमानयुक्त अभिषेक करण्याची व्यवस्था त्यांनी केली. वैदिकांना तसेच हरदासांना ते फार मान देत. वैदिकांनी कंठस्थ करून वेद रक्षण केले म्हणून आज ते आपल्याला मिळाले असे ते नेहमी म्हणत. गोंदवल्यास, काशीस आणि पंढरपुरास त्यांनी वेदघोष करून वेद म्हणणाऱ्या विप्रांना पुष्कळ दक्षिणा देऊन तृप्त केले. परंपरेला मुळातून उपटून टाकण्यापेक्षा तिच्यामध्ये योग्य ती सुधारणा घडवून आणणे हे खऱ्या सुधारकाचे कार्य होय. संतांनी हे कार्य केले म्हणून त्यांनी वेदांचा अपमान न करता प्रस्तुत कालाला योग्य असा फरक जीवनात घडवून आणला असं श्री महाराज नेहमी म्हणत.
श्री टेंभे स्वामींच्या अनुभवातून संतांच्या अंगी असलेलं उपासनेचं तेज आणि स्तोत्रमंत्रांचं सामर्थ्य आपल्याला लक्षात आलंच असेल. त्याचबरोबर श्री गोंदवलेकर महाराजांची लीनता लक्षात आली असेल. महाराजांनी सांगितलेलं नामाचं महत्त्व आपल्याला पटलं असेलच. सर्वज्ञ असूनही संत सामान्याहून सामान्यांसारखे राहतात. अशा संतांचा सहवास लाभणं हे आपलं परमभाग्य. आज इथेच थांबूया. अध्यात्माविषयी आपल्या काही शंका किंवा प्रश्न असतील तर निसंकोचपणे लिहा. आपण एकाच नावेचे प्रवासी आहोत, त्यामुळे आपल्या अडचणीही सारख्याच असतात. मी आपल्याला मार्गदर्शन करणारी अशी कोणी नाही, पण आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या संतबोधातून प्रत्येक अडचणीवर काही ना काहीतरी मार्ग असतोच. आपण एखादे लाईव्ह सेशन पण करू शकतो की ज्यायोगे काही शंकांचं निरसन त्यातून होईल. सद्गुरु कृपा हे भांडवल असेल तर आपले अभिप्राय ही माझी ऊर्जा आहे, तेव्हा व्यक्त व्हा. जय जय रघुवीर समर्थ. सर्वे अत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. श्रीराम समर्थ.